नमस्कार, आपल्या मानवाधिकार न्यूज मध्ये मी डॉक्टर दीपेश पष्टे आपल्या सहर्ष स्वागत करतो. पाहूया आजच्या काही विशेष घडामोडी.
नियम व अटी पाळल्यास विना अपघात प्रवास होईल सुखकर.
तारापूरला मी ऑनलाईन केला होता, तेव्हा मी तारापूरला गेला होतो.
Suresh Salunkhe, प्रभारी अधिकारी वाहतूक शाखा पालघर यांचे प्रतिपादन.
मी बोलला ना कधी ऑनलाईन केला,
जिल्हा पोलीस दल, जिल्हा वाहतूक शाखा पालघर यांच्या जनसंवाद अभियान अंतर्गत रस्ता सुरक्षा जनजागृती मोहीम कार्यक्रम पालघर पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली वाडा पोलीस ठाणे अंतर्गत येणाऱ्या Kudus दुर्क्षेत्र या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता.
मी होता मी
दुचाकी चालवताना नेहमी हेल्मेटचा तर चारचाकी वाहनाने प्रवास करताना सीट बेल्ट नक्की वापरा. रस्त्यावर कोणत्याही प्रकारचा अपघात झाल्याचे निदर्शनास आल्यास निसंकोच मनाने मदत करावी. तुमची छोटीशी मदत कोणाचा तरी जीव वाचवू शकते. शासनाने घालून दिलेल्या सर्व नियम व अटींचे पालन केल्यास आपल्या जीवनात कोणते तरी संकट येणार नाही, असे प्रतिपादन जिल्हा वाहतूक अधिकारी Suresh Salunkhe यांनी केले. रस्त्यावरून वाहनाने प्रवास करताना नियम व अटीचे पालन करणे किती महत्वाचे आहे हे या कार्यक्रमातून वाहन चालकांना समजावण्यात आले. वाहनाने प्रवास करताना रस्त्याच्या डाव्या बाजूने चालावे, गाडीचे कागदपत्रे वेळेवर तपासणे आवश्यक आहे. तसेच 18 वर्षाखालील बालकास वाहन चालवण्याचा अधिकार नसून तसे केल्यास त्याची कायदेशीर कारवाई सोसावी लागेल. प्रत्येक वाहनधारकाने नियम पाळल्यास स्वतःसह दुसऱ्यालाही तुम्ही सुरक्षित ठेवू शकाल, असे मार्गदर्शन श्री साळुंखे यांनी यावेळी केले. तर आपल्या परिसरात ट्रॅफिक संदर्भात असणाऱ्या समस्या काय आहेत आणि त्यांचे निराकरण कसे करता येईल यावर चर्चा करण्यात आली. जनतेकडून समस्या समजून घेऊन त्यावर उपाययोजना करण्याचे आश्वासन यावेळी Suresh Salunkhe यांनी केले. तर वाहन चालकांनी सहकार्य करावे असे आवाहनही करण्यात आले. त्याचबरोबर हेल्मेट नसणाऱ्या दुचाकीस्वारांना थांबवून त्यांना महत्त्व पटवून देऊन हेल्मेट भेट दिले. प्रवास करत असताना रस्त्यामध्ये वाहतूक कोंडी झाल्यामुळे अधिकारी स्वतः रस्त्यावर उतरून वाहतूक कोंडी सोडत होते. या प्रसंगी पालघर जिल्हा वाहतूक शाखा प्रभारी अधिकारी साळुंखे यांची प्रमुख उपस्थिती होती. तर कुडूस गावचे पोलीस पाटील, ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच, ज्येष्ठ नागरिक, वाहतूक सेनेचे कार्यकर्ते, वाहन चालक संघटनेचे पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते व पत्रकार आदी उपस्थित होते.
चालू करा, 200-250ला कमीत कमी स्वस्तात स्वस्त हेल्मेट भेटतात. त्यांनी 7,700 नाही, 1000 तरी ऍक्सिडेंट कमी झाले तर काय कोणाचं वाईट आहे. आमचा स्वतःचा, माझा स्वतःचा रायटर आहे, स्वतः आमचे झा साहेब नित्यानंद झा साहेब होते, त्यांनी हेल्मेट सक्ती एवढी केली, पोलिसांना मग फाईन हे ते ते सगळे अंमलदार फाईन घालायला लागले हेल्मेट. माझ्या स्वतःचा रायडर त्या हेल्मेटवर वाचलाय, हात पूर्ण गेला त्याचा, हेल्मेट तो बोललाच साहेब हेल्मेट आज झा साहेबावर मी वाचलो. बरेच आमचे लोक पण बोलले तिकडचे पब्लिक, म्हणजे हेल्मेट फार वेगळी आहे, कारण की ऍक्सिडेंट झाल्यानंतर पहिला झटका जो लागतो त्या झटक्याला जेव्हा कुठे माणूस आपटतो तेव्हा ते हेल्मेट आपल्याला त्या प्रेशरपासून एक असं प्रेशर असतं ते, त्या प्रेशरला पहिल्या प्रेशरला वाचला ना माणूस की नंतरच्या प्रेशरला एवढं लागत नाही, कारण की तो पहिला झटका असतो ना फार मोठा होगान असतो, तो नाही लागला पाहिजे.
वाचायचे लक्ष नाही. कधी कधी तुम्ही असं मार्क केले बघा, ऍक्सिडेंट झालं, मी माझ्या 20 वर्ष सर्व्हिस सांगतो, ऍक्सिडेंट झालं, नॉर्मल टच झालं, नॉर्मल, आणि तो माणूस मेला. अंगावर तर एक निशाण पण दिसत नाही ऍक्सिडेंटचं. अरे मग ऍक्सिडेंट झालाय, पडला, रक्त तर कुठं येत नाही, मग काय? जेव्हा आपण पोस्टमॉर्टम करतो तेव्हा आपल्याला असं जाणवतं की आतमध्ये थोडंसं मेंदूला हे येऊन ब्लड सर्क्युलेशन झालेलं आहे. हे जर एखादा जसा झटका लागला नॉर्मल आणि हेल्मेट असतो तर नसता लागला झटका, काय फक्त मानेचं हार्ट बीट फ्रॅक्चर होतं आहे, ठीक आहे, it's okay, ते भरून येणार आहे. पण आता गेल्यानंतर माणूस भरून येत नाही ना. जेव्हा ऍक्सिडेंट झाले, काय झालं तर पळून जायचं नाही. लोकल पोलीस स्टेशनला कमीत कमी इन्फॉर्म तर करा. बाबा तुम्ही पब्लिकला घाबरता, इन्फॉर्म करा, त्याच्यासोबत तिथं जावा, म्हणजे कमीत कमी जीव वाचवता येईल. या सगळ्या गोष्टी म्हणजे ज्या माणुसकीच्या नात्याने, डिसिप्लिनच्या नात्याने करता येईल ना, त्या गोष्टी तुम्ही करा आणि त्या सगळ्या कराव्या असं आमची इच्छा आहे. म्हणून आम्ही ऍक्च्युली काय इथंच.